सर्वत्र तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती असेल, खेड्यापाड्यामध्ये संपूर्ण तुम्ही आहे ना तीनशेवी जयंतीनिमित्त तुम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी तुमचा आयोजित केला आणि त्या गावामध्ये संपन्न झाला, तर तिथलचे गावातील नागरिकांना तुम्ही काय प- प- प्रवर्तित केलं, काय सांगाल?
पहिली गोष्ट तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त मी विविध ठिकाणी जेव्हा जयंतीनिमित्त जात असते तेव्हा मी लोकांना एकाच गोष्टीला एकाच गोष्टीसाठी सतत प्रवृत्त करत असते की तुम्ही जे बाकीचे सामाजिक कार्य आहेत त्या सामाजिक कार्यांपेक्षा तुम्ही मुलींच्या आणि मुलांच्या शिक्षणाकडे जास्त महत्त्व द्या. त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न पूर्ण होतील आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीला खऱ्या अर्थाने आदरांजली वाहता येईल.
बरेचसे पाहिलं तर आपल्या समाजामध्ये आणखीन बी आहे ना मुली शिकत नाहीत. मुली मुलीचं काय माहिती का, आठवी नववीपर्यंत शिकवतात आणि लगेच आहे ना त्यांचं लग्न लावून टाकतात. लग्न लावल्यानंतर त्यांना त्या मुलीला पुन्हा ऊसतोडीला जावं लागते. अशा प्रकारे समाजाची संभ्रम झाली, त्याबद्दल काय सांगाल?
मुलींसाठी जे काही शिक्षणाच्या वाटा ज्या आहेत त्या आपण बंद करतो आहोत, ते पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. जोपर्यंत आपण मुलींना शिकवत नाही तोपर्यंत समाज खऱ्या अर्थाने पुढे येणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की एखाद्या समाजाची प्रगती हा तो समाज किती पुढारला यावरूनच फक्त ठरत नसे, तर त्या समाजामधील स्त्रिया किती शिकला किती शिकल्या, त्या समाजातील स्त्रियांचा सुशिक्षितांचा टक्का किती वाढला यावरून ठरल्या जाते. म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की आपण मुलींच्या शिक्षणाला जास्तीत जास्त प्रमाणात महत्त्व देऊन त्यांना विविध पदांवर बसण्याकरिता त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे.
आज जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जे की मेंढपाळाचा एक मुलगा म्हटलं की बिरुदेव ढोणे त्याचं नाव येतं, तो यू पी एस झाला आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आहे ना त्याचे रील्स आणि स्टेटस ठेवले लोकांनी. तसेच आज जर पाहिलं तर आपल्या धनगर समाजामध्ये पण काही मुली शिक्षणापासून वंचित आहेत किंवा मुलं पण शिक्षणापासून वंचित आहेत. असे बिरुदेव ढोणे घडतील का, काय सांगाल?
पहिली गोष्ट तर बिरुदेव ढोणेंच्या ज्या काही तुम्ही रील्स वगैरे मला सांगितल्या, तर त्यात मला एक गोष्ट सर्वांसाठी सांगायची आहे की बिरुदेव ढोणेच्या ज्या तुम्ही रील्स बघतात त्या रील्स बघून त्या बिरुदेव ढोणेंना तुम्ही डोक्यावर बसवण्यापेक्षा त्यांना डोक्यात घ्या. त्यांना जे काही शिक्षणासाठी त्यांचं जे समर्पण आहे ते समर्पण तुम्ही अगोदर बघितलं पाहिजे. आणि उरला प्रश्न मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांना जो सरकारी नोकऱ्यांचा तुम्ही प्रश्न विचारला त्यासाठी मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही बिरुदेव ढोणेसारखा आपल्या मुलींना जे काही I A S, I P S, I F S बनवण्याचे स्वप्न पाहत आहात ते नुसते स्वप्न पाहू नका, तर त्यांना शिक्षणासाठी तेवढंच स्पेस मोकळा करून द्या, त्यांना शिक्षणाच्या विविध संधी उपलब्ध करून द्या, जेणेकरून बिरुदेव बिरुदेव ढोणेच नाही तर अशा असंख्य मुली घडतील ज्यांचे आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवू शकतो.
पाहिलं तुम्ही कुमारी शिवकन्या शिंदे होत्या, तर आज त्यांचं व्याख्यान होतं वडगाव ह्या ठिकाणी, तर त्यांनी व्याख्यानातून मार्गदर्शन खूप छान केलं आणि खरंच त्या त्यांनी शिक्षणाच्या परिवर्तनावर बोललं की काहीतरी मुली आहे ना कुठं शिक्षणापासून वंचित राहतात तर त्यांना शिक्षणाच्या पासून वंचित न ठेवता त्यांना शिक्षण द्या, अशा प्रकारे त्यांनी आवाहन केलं. मी महादेव नरोटे, आपण पाहत.